पुस्तकी ज्ञानाचे बाळकडू देण्यापेक्षा प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून ती गोष्ट जर शाळेतील मुलांना पटवून दिल्यास ती सोपी जाते. असाच काहीसा प्रयत्न Pune विद्यापीठाच्या सायन्स विभागाच्या वतीने करण्यात आलाय. विज्ञान दिनाचे औचित्य साधत पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी विज्ञानातील प्रत्यक्ष धड्यामधील प्रात्यक्षिक वस्तू स्वरूपात त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या. पचन संस्था, शरीराची रचना, झाड एक परिसंवाद, नायट्रोजन सायकल, चुंबकीय मॉडेल हे वस्तू स्वरूपात या ठिकाणी मांडण्यात आल्या होत्या. त्याशिवाय त्याचे प्रात्यक्षिकही या ठिकाणी मुलांना दाखवण्यात आले होते. मुलांनी हे मॉडेल समजावून घेण्यासाठी पालकांसह गर्दी केली होती. या प्रदर्शनाचे हे पाचवे वर्ष असून पुस्तकातील विज्ञान प्रत्यक्षात पाहायला मिळाल्याने या उपक्रमाचे कौतुक होत आहे, अशी माहिती आयोजक डॉक्टर दिलीप कान्हेरे यांनी दिली.
हा, मी दिलीप कान्हेरे, मी पदार्थ विज्ञान विभागात प्राध्यापक आहे. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा 28 फेब्रुवारी हा विज्ञान दिन म्हणून सबंध भारतात साजरा केला जातो. त्यानिमित्त आम्ही वैज्ञानिक खेळणी किंवा किट्स, डेमॉन्स्ट्रेशन एक्सपेरिमेंट्स याचं प्रदर्शन भरवलेलं आहे. हे प्रदर्शन Pune विद्यापीठाच्या वतीने भरवलेले आहे. गेले 2.5 वर्ष आम्ही हा सायन्स पार्क चालवतो. शाळेतल्या मुलांना वैज्ञानिक उपकरणातून शास्त्र शिकवलं जावं, विज्ञान शिकवलं जावं या हेतूने जवळजवळ 200 ते 250 किट्स, डेमॉन्स्ट्रेशन एक्सपेरिमेंट्स, हाताने करून बघायची उपकरणे हे गेले 2.5 वर्षात आम्ही 250 ते 300 तयार केलेली आहेत. त्याच्याचपैकी जवळजवळ 100 आज इथं आम्ही मुलांसाठी मांडलेली आहेत. आज जवळजवळ 400 ते 450 मुलं सकाळपासून येऊन गेलेली आहेत आणि ही सर्व शाळातली मुलं आहेत, मराठी मीडियममधली आहेत, इंग्रजी मीडियममधली आहेत. चौथीपासनं ते दहावी 11वीपर्यंत आलेली आहेत. त्याच्यानंतर काही कॉलेजमधली मंडळी आलेली आहेत. आज प्रत्येक उपकरणामागं भूमिका अशी आहे की शास्त्र किंवा विज्ञान हे नुसतं पुस्तकी पद्धतीने फळ्यावर शिकवलं जाऊ नये.